नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. विरोधी पक्षनेते झाल्यानंतर Rahul Gandhi यांनी घेतली Om Birla यांची भेट. मुख्यमंत्र्यांची 5 स्टार शेती, अमावस्या पौर्णिमेला वेगळं काहीतरी पीक काढतात, ठाकरेंचा हल्लाबोल. Vidhan bhawan आत देवेंद्र फडणवीस, Uddhav Thackeray आले आमने सामने. अजितदादा गटाच्या सर्व प्रवक्त्यांना नोटीस, पक्ष नेतृत्वाशी मान्यता घेऊन बोलण्याची ताकीद. असदुद्दीन ओवेसींची खासदारकी रद्द करा, Navneet Rana आक्रमक, राष्ट्रपतींना लिहिलं पत्र. अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा, पुणे भाजप जिल्हा उपाध्यक्षांची खदखद. Baba Aamte यांच्या आनंदवनात धारदार शस्त्राने महिलेचा खून. पावसाच्या सरी की षटकारांचा पाऊस, गैनामध्ये पावसाने झोडपलं तरीही उपांत्य सामना होणारच. पुढील 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.